मित्रांनो, तर आत्ताच कलर्स मराठीवरती जे क्षितिज आणि गौतमी आहेत, अंतरपाट जो जी सिरियल आहे कलर्स मराठीवर येते, तर ती जी जोडी आहे दोघांची, तर त्यांनी आत्ताच सांगितलंय की उद्या तारीख जाहीर होणार आहे. फायनली हा इथं आता उद्या तारीख कळणार आहे. आता त्यांनी खूपच मनावरती घेतलं आहे कलर्स मराठीनी पण आणि एंडमॉल शाईननी पण. तर इथं मनावर घेतल्यामुळं उद्या तारीख मिळणारच आहे आपल्याला, कारण ते दोन दिवसापासून काही ना काही शेअर करतच आहे. व्हिडिओमध्ये लिहित आहे की आज येणार, उद्या येणार, असं चालूच आहे. तर फायनली त्यांनी सांगितलंय आता त्यांचे जे स्टार आहेत, म्हणजे जी सिरियल आहे त्यांच्या, आता दररोज एक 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 जे आहे मालिका सिरियल कलर्स मराठीवरच्या, तर त्यातलं प्रत्येक जे म्हणजे सिरियलमधले जे जे ॲक्टर आहेत, जसं अंतरपाटमधले क्षितिज आणि गौरी आहेत ना, तर गौतमी आहे ना, तर ते सांगतात आहे की उद्या प्रोमो येणार आहे सात वाजता, तुम्ही बघायला विसरू नका. तर आता रितेश देशमुख त्यांच्या स्टाईलमध्ये कसा प्रोमो आणतील काय माहिती, आणि तारीख पण सांगणार आहे. तर असं वाटतंय, वाटत होतं की तेरा जुलैला तारीख अनाऊन्स होईल, पण लवकरच होऊ राहिली उद्या. आणि त्याचबरोबर अठ्ठावीस जुलैला प्रीमियर होणार आहे संध्याकाळी सात वाजता. आपण बघूया आता उद्या काय तारीख ठरवतात, अठ्ठावीस जुलैच ठरवतात की पाच ऑगस्ट ठरवतात, कारण आता Bigg Boss O T T पण चालू आहे, तर दोन्ही सोबतच म्हटल्यानंतर बघू आता काय होतंय. आणि पैसे भरून आहेत बरं का, जिओ जिओ सिनेमावरती पैसे भरूनच तुम्हाला बघावं लागणार आहे, तर रिचार्ज करून ठेवा तुम्ही पण, म्हणजे एपिसोड बी बघायला मिळतील आणि लाईव्ह फीड पण असणार आहे बिग बॉस मराठीचं. आणि जे काही असेल माहिती ती बघायला विसरू नका ह्याच चॅनलवर. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.